सर्वांना शुभ सकाळ. आज बघा फिरायला जाण्याचा माझा पाचवा दिवस आहे, म्हणजे चालायला जाण्याचा. कंटाळा न करता 5 दिवस आपले पूर्ण झाले. आता नंतर अजून बघूया. आणि मग नंतर आल्यावर मी आहे ना थोडंसं बागकाम केलं. थोड्या वेळ तरी बागकाम करतेच मी, नंतर मग परत जाते. नाश्त्याच्या पहिले थोड्या वेळ जाते आणि थोडंसं करते, जेवढं झालं तेवढं, मग वेळ झाला की खाली येते. आणि हे रात्री दाखवलं मी. बघा आपण सर्वच कसं सकाळी आपल्याला घाई होत नाही आणि आपलं सकाळचा वेळ असो का रात्रीचा वेळ असो, सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळेस आपल्याला यायला लागते हे आपल्या गॅसजवळ. स्वच्छ असं साफ करून घेतलं, बघू शकता तुम्ही. आणि नंतर आहे ना मी पेपरनं पुसल्यानंतर काचेची शेगडी असल्यामुळे खूप छान चमकत होती. आणि अशा पद्धतीने झालेलं आपली साफसफाई रात्रीची. आणि मी येता येताना रस्त्यानं फुलं सापडले होते मला, ते फुलं आणले, मला आवडते केसात असे लावायला, म्हणून मग लावून घेतले. आता सर्व गेल्यावर मग काय आपले पसारा सगळीकडे असते, कारण मुलं जातात, घरातले गेले की मग आपल्याला स्वच्छतेचं आहे किंवा आवराआवरीचमध्ये बराचसा टाईम जातो. तेच आवरत होते मी, सगळीकडे पसारा होता. आणि किचनमध्ये ते कसं मग नाश्ता, मुलांची टिफिन हे सर्व झाल्यावर मग पसारा असतेच, तो सर्व आवरून घेतला. आणि आज छोटासाच व्हिडिओ आहे, आवडत असेल तर नक्की सांगाल मला. आणि बघा आता थोडीशीच माझी दिनचर्या आहे. मग नंतर म्हटलं चला थोडं पाणी पिऊया, कारण आपण पाणी प्यायला नेहमी विसर.